C M News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
धनवडेवाडी राज्यातील आदर्श गाव ठरेल, डॉक्टर जयदीप चव्हाण. रयतसेवक प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांची तृतीय जयंती विविध कार्यक्रमांनी साजरी. धनवडेवाडीत मोफत सर्वरोग तपासणी व औषधोपचार शिबिर उत्साहात. भाटमरळीचे सुपुत्र, माजी जिल्हा परिषद सदस्य व आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे ज्येष्ठ समर्थक रयतसेवक प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांची तृतीय जयंती दिनांक एक मार्च रोजी विविध सामाजिक कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. शिवविजय प्रतिष्ठान भाटमरळी आणि श्री मंगलमूर्ती हॉस्पिटल सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्या तृतीय जयंतीनिमित्त धनवडेवाडी तालुका सातारा येथे मोफत सर्वरोग तपासणी व औषधोपचार शिबिराचे आयोजन केले होते. याप्रसंगी श्री मंगलमूर्ती हॉस्पिटलचे डॉक्टर जयदीप चव्हाण बोलत होते. याप्रसंगी डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्या पत्नी श्रीमती विजयादेवी चव्हाण, पत्रकार केशवराव चव्हाण, सायाजी चव्हाण, बांधकाम व्यावसायिक अभिजित चव्हाण, सरपंच भरत पवार, उपसरपंच दिलीप पवार, माजी सरपंच गोपीनाथ पवार, पोलीस पाटील सोमनाथ बर्गे, परशुराम आबा पवार, साईनाथ पवार, हरिभक्तपरायण राजेंद्र पवार आदींसह सदस्य तसेच धनवडेवाडी व भाटमरळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिरात प्रारंभी श्रीमती विजयादेवी चव्हाण यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी देवीचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन कर केले. शिबिराचे उद्घाटन प्रसंगी धनवडेवाडी ग्रामस्थांच्या वतीने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात डॉक्टर जयदीप चव्हाण म्हणाले, वारकरी संप्रदायाचा पुरस्कार करणारे धनवडेवाडी गावचा एकोपा आदर्श असा आहे. भविष्यात धनवडेवाडी राज्यातील आदर्श गाव ठरेल असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमात साईजी चव्हाण आदींनी मनोगते व्यक्त केली. यावेळी स्वर्गीय प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सभामंडपासाठी पंच्याहत्तर हजारांची देणगी दिली. तसेच श्री ज्ञानेश्वरी पारायण मंडळास पन्नास श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाचे वाटप केले. सायंकाळपर्यंत शिबिरामध्ये शंभरहून अधिक रुग्णांची तपासणी करून त्यांना औषधे वाट वाटप करण्यात आली.
आपण या ठिकाणी छोटा सत्कार घेत आहोत. डॉक्टर जय उपनवर यांचा सत्कार.
डॉक्टर अंकिता सपकाळ यांचा सत्कार.
आज प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्या तृतीय जयंतीनिमित्त मौजे धनवडेवाडी येथे आज आपण मोफत सर्वरोग निदान व मोफत औषधोपचाराचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सरांच्या तृतीय जयंतीनिमित्त इथं बरेच कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरी पारायण मंडळाला ज्ञानेश्वरीचे ग्रंथ माननीय अध्यक्षांच्या हस्ते आपण आज भेट दिलेले आहेत. तसंच ग्रामस्थांचं जे काय इथं शेडची जी कमतरता होती त्या शेडला पंच्याहत्तर हजार रुपये देणगी देऊन शिवविजय प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण इथं मदत केलेली आहे. धनवडेवाडी गावच्या सर्व ग्रामस्थांचं आज इथं आपण तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार देणार आहोत. तसंच त्या तपासणीतून असं काही निष्पन्न झालं की पुढील औषधोपचार त्या रुग्णांना लागणार असतील तर मंगलमूर्ती हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण अत्यंत सवलतीच्या दरात त्यांना पुढील उपचारसुद्धा उपलब्ध करून देणार आहोत. आज सरांच्या तृतीय जयंतीनिमित्त इथं मौजे धनवडेवाडी विठ्ठल रुक्माई मंदिराच्या या प्रांगणात आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याला भरघोस उत्स्फूर्त प्रतिसाद धनवडेवाडीच्या सर्व ग्रामस्थांनी दिलेला आहे. इथं आहे आता शिबिर चालू आहे. हे शिबिर जोपर्यंत पेशंट येणार आहे तोपर्यंत शिबिर हे चालू राहणार आहे. प्रत्येक पेशंटला आपण औषधोपचार पूर्ण मोफत करणार आहोत आणि पुढील उपचारही सवलतीत करणार आहोत.
आज आपण मौजे धनवडेवाडी येथे रयतसेवक प्राध्यापक शिवाजीराव चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य शेंद्रे गट यांच्या तृतीय जयंतीनिमित्त इथं आपण सर्वजण उपस्थित आहोत. या कार्यक्रमानिमित्त इथं मोफत आरोग्याचं शिबिर, त्याचबरोबर शंभर ज्ञानेश्वरी ग्रंथाचं वाटप आयोजित केलेलं आहे. यासाठी धनवडेवाडी गावातील सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या भाटमरळी गावचे सोसायटीचे चेअरमन, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी स हे जे गाव धनवडेवाडी आहे हे सरांच्या अत्यंत आवडीचं गाव होतं, कारण हे गाव म्हणजे आमच्या सातारा तालुक्यातील एक वारकरी संप्रदायातलं एकमेव गाव असं आहे की या गावात सर्व वारकरी आहेत, पूर्ण शाकाहारी असं असलेले गाव सरांच्या अत्यंत आवडीचं होतं. सरांचं बालपणसुद्धा याच परिसरात गेलं होतं, त्याच्यामुळं सरांच्या पूर्ण आयुष्यावर या गावाचा, या परिसराचा प्रभाव होता आणि हेच संस्कार आमच्या सर्व परिवारात आले. त्याच उद्देशातून शिवविजय प्रतिष्ठान, श्री मंगलमूर्ती हॉस्पिटल, सर्व भाटमरळी ग्रामस्थ यांच्या वतीनं आज आपण या ठिकाणी सरांची तृतीय जयंती साजरी करतोय. त्यांच्या जयंतीस या मौजे भाटमरळी, मौजे धनवडेवाडी या सर्वांच्या वतीनं, सर्व परिवाराच्या वतीनं मी त्यांना विनम्र अभि अभिवादन.
आज या ठिकाणी धनवडेवाडी गावामध्ये मी सरपंच भरतबंडू पवार आज या ठिकाणी रयत सेवक प्राचार्य प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्या तृतीय जय जयंतीनिमित्त शिवविजय प्रतिष्ठान व श्री मंगलमूर्ती हॉस्पिटल सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोफत सर्वरोग निदान व औषधोपचार शिबिर आयोजित केलेले आहे.
घेऊन यायचं. आपण हे नुसतं सांगतो तुम्हाला, हे सगळं करून देतोय. नाही नाही, ते बदलायला लागणार.